नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये क्रांती झालेली आहे. ओबीसी समाजाचे नेते म्हणून सतत फोकसमध्ये असणारे, स्वतःची ओबीसी नेते म्हणूनच प्रतिमा ठळक करणारे छगन भुजबळ हे पुन्हा मंत्रिमंडळामध्ये सामील झालेले आहेत. धनंजय मुंडे यांची हकालपट्टी करण्यात आली. त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला, म्हणजे हकालपट्टीच होती ती. त्यांना गचांडी द्यावी यासाठी मी अनेक दिवस अनेक व्हिडिओ बनवले. शेवटी त्यांना जावं लागलं. पण धनंजय मुंडे यांना जावं लागल्यानंतर आता बीडमध्ये ते खुलेआम सार्वजनिक जीवनात वावरू लागले आहेत. अजितदादांबरोबर धनंजय मुंडे आपण पाहिले असतील. ज्या धनंजय मुंडे यांच्यावर गुन्हे नोंदवले जावेत अशी मागणी केली जात होती, पण त्याला वाटाण्याच्या अक्षता अजितदादांनी दाखवलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यांच्यावर पुरावा असेल तर कारवाई, कडक कारवाई करू. काहीही कडक कारवाई त्यांच्यावर केली नाही आणि हळूहळू यथावकाश त्यांचं पुनर्वसन होईलच. पण धनंजय मुंडे हे ओबीसींचे नेते आणि त्यांना मंत्रिमंडळात घेऊन छगन भुजबळ यांचा काटा अजितदादांनी काढला होता. छगन भुजबळ हे अजितदादांच्या विश्वासातले नेते नाहीत. ते एक तर सिनियर नेते आहेत, त्यांचा स्वतःचा काही एक लोकप्रियता, स्वतःचं वलय आहे आणि ते दादांना वगैरे काही जुमानणारे अशा प्रकारचे नाहीत नेते. परंतु धनंजय मुंडे आणि अजितदादा पवार यांची घट्ट मैत्री आहे, होतीच ती, आणि आता देवाभाऊसा त्याच्यामध्ये आहेतच, त्यामुळे हे त्रिकूट होतं एक प्रकारचं. पण नाईलाजाने त्यांना धनंजय मुंडेंना काढावं लागलं. मग आता ओबीसी समाजाचा नेता आपल्याकडे नाहीच आहे, मग आता काय करायचं? म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आता 28-29 महापालिका आहेत, त्या पालिका, अनेक जिल्हा परिषदा, नगरपालिका यांच्या निवडणुका 4 महिन्यामध्ये होणार आहेत. अशावेळी ओबीसींचा चेहरा आपल्याकडे असला पाहिजे, नाहीतर मराठा समाजाचीच ही पार्टी आहे असं चित्र तयार होईल अशी भीती अजितदादांना वाटल्यामुळे त्यांनी शिफारस केली आणि छगन भुजबळ यांना परत घ्यावं लागलं. पण छगन भुजबळ काय म्हणाले होते बघा, एकदा ते असं म्हणाले होते की माझ्या विरोधात कट रचला जातो आहे. त्यांनी असे उद्गार काढले की साजिशें लाखों बनती है मेरी हस्ती मिटाने के लिए, हस्ती को मिटाने के लिए, अशा प्रकारचे उद्गार देखील काढले होते. आणि त्याला पार्श्वभूमी होती की त्यांना तुरुंगात डांबलं, त्यानंतर मंत्रिमंडळात घेण्यात आलं नाही, त्यानंतर तर जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना अशा प्रकारच्या ओळी त्यांनी ऐकवल्या. छगन भुजबळ हे नटसम्राट आहेत, मस्त डायलॉगबाजी करतात, भाषणं उत्तम करतात, ते चांगले उच्च शिक्षित आहेत आणि त्यांची महाराष्ट्राच्या राजकारणाची पकड देखील आहे. पण ही राजकारणाची पकड असली तरी त्याचा लोकांना किती उपयोग झाला आहे हा खरा प्रश्न आहे. ओबीसी समाजाचे नेते नेते म्हणणारे म्हणून ज्यांचा गवगवा केला जातो, त्यांनी ओबीसीमध्ये इतक्या जाती आहेत त्यापैकी फक्त माळी समाजाचं कल्याण केलं तेही पुरेसं केलं का, अशा प्रकारची टीका वारंवार होत आलेली आहे. परंतु आता जात जनगणनेची मागणी मान्य झालेली आहे, मोदी सरकारनेच ती मान्य केली आहे. अशा वेळी ओबीसींचा नेता आपल्याकडे असावा, तो मंत्रिमंडळात असावा असं अजितदादांना वाटलं. त्यामुळे केवळ त्यासाठीच, केवळ राजकीय विचार करूनच त्यांनी भुजबळांना घेतलं. धनंजय मुंडेंना घेऊन भुजबळांना बाजूला ढकलून द्यायचं होतं असंही त्यांनी केलं. दोघांचे संबंध खूप ताणलेही गेले होते हे आपल्याला सगळं माहिती आहे. आणि आता जे ओबीसी आरक्षण जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थातलं ते टिकवण्याचाही मुद्दा आहे आणि म्हणून छगन भुजबळांना घेतलेलं आहे. भुजबळांना घेतल्यानंतर भुजबळांना प्रश्न विचारण्यात आले की तुम्ही अजितदादांवर टीका करत होतात इतके दिवस, त्याचं काय झालं? ते म्हणाले मी अजितदादांवर टीका केली पण मी पक्ष सोडला होता का? पक्ष सोडला नाही. पण मग काय म्हणाल होता तुम्ही? जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना. पण तुम्ही गेला नाहीत कुठे? तुम्ही शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जाणार होतात अशी चर्चा होती, तेही गेला नाही. भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती, तेही झालं नाही. कारण भाजपमध्ये ते गेले असते भुजबळ साहेब तर अजितदादांना कदाचित ते आवडलं नसतं, याचाही विचार फडणवीसांनी केला. आणि मग जरा दम धरा असं म्हटल्यानंतर छगन भुजबळ थांबले. ते जाणारच नव्हते कुठेही. त्यांच्या मते त्यांच्यावरती अन्याय झाला होता. अन्याय कुठल्या प्रकारचा होता की ज्यावेळी त्यांना राष्ट्रीय स्तरावरती काम करायचं होतं, लोकसभेमध्ये लोकसभा लढवायची होती, तेव्हा ती जागा NCPला मिळाली नाही, ती शिंदेंना गेली जागा, त्यामुळे लोकसभा लढवता आली नाही. जेव्हा त्यांना राज्यसभा लढवायची होती तेव्हा ती लढवता आली नाही.
मग सातारच्या जागेची काहीतरी एक तडजोड झाली. नंतर सुनेत्राताई पवार यांना तिकीट मिळालं राज्यसभा. आणि जेव्हा ते विधानसभा लढून जिंकून आले भुजबळ, तेव्हा त्यांना म्हणण्यात आलं की आता तुम्ही राज्यसभेवर जा. त्या भुजबळ म्हणाले की ते बरोबर आहे त्यांचा मुद्दा, की भुजबळ म्हणाले की माझ्या लोकांनी मला विधानसभेवर जाण्यासाठी मतं दिलेली आहेत, तर मी राज्यसभेवर गेलो तर माझ्या नावाने ते शंख नाही काय करणार? ते बरोबर होता तो त्यांचा मुद्दा. त्यामुळे आपल्यावरती अन्याय झालेला आहे आणि तो अजितदादांनीच केला आहे असं ते वेगवेगळ्या प्रकारे सुचवत होते. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात ते हजर राहिले नाहीत आणि सतत टोमणे आणि टीका करत राहिले. त्यांचं म्हणणं असं होतं की लाडकी बहीण योजना आणि ओबीसींचा जो किल्ला मी लढवला, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे जे काही करत होते आणि ते ओबीसींना लक्ष करत होते आणि ओबीसींचा संरक्षण देण्यासाठी म्हणून मी विधानसभेत आणि बाहेर लढलो आणि म्हणून मतं मिळालीत महायुतीला, म्हणून महायुतीचा विजय झाला आणि हा विजयाचा मी शिल्पकार असताना मलाच डावललं. आता हा मुद्दा आहे. पण भुजबळांचं वय आज 77 आहे. ओबीसींचा केवळ एकच नेता आहे का अजितदादांकडे? ते आणि धनंजय मुंडे, बाकी कोणीच नाही त्यांच्याकडे. बाकी कोणाला संधी मिळता कामा नये, फक्त त्यांना यांनाच मिळाली पाहिजे. गृहमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद, अनेक विविध खात्यांची मंत्रिपदं भुजबळांना मिळाली, भरपूर भोगले त्यांनी. आणि अजूनही त्यांना आपल्याला नाही मिळालं तर ओबीसी समाजावरती अन्याय होत होतो. त्यामुळे भुजबळ हे केवळ आणि केवळ संधी साधू नेते आहेत, हे इतर अनेक नेत्यांसारखेच. भुजबळांवरती भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होते आणि देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा व्हिडिओ उपलब्ध आहे. त्यात ते म्हणाले होते की, वाक्य आहे त्यांचं, राज ठाकरे म्हणतायत की भुजबळ साहेब तुरुंगात गेले, आता काय होणार आहे त्यानंतर? मग आगे आगे देखो होता है क्या, असं फडणवीस म्हणाले. ते म्हणाले की जर भुजबळ विजयी झाले असते लोकसभेवरती मागच्या त्याच्या, म्हणजे ही पूर्वीची गोष्ट आहे, पूर्वीचा व्हिडिओ होता, 2019च्या वेळी जर विजयी झाले असते तर लोकांना आपल्या मागण्या घेऊन तुरुंगात त्यांना भेटायला जावं लागलं असतं, असा उपहास त्यांनी केला. आणि ते म्हणाले की भुजबळ स्वातंत्र्य सैनिक म्हणून तुरुंगात गेले नव्हते, भुजबळ गेले होते ते भ्रष्टाचार केला म्हणून, असा थेट आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. आणि तेच आज म्हणाले की भुजबळांसारखा अनुभवी नेता आमच्याकडे आलेला आहे.
भुजबळ हे ओबीसींचे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा आम्हाला उपयोग आहे. अजितदादांनी त्यांचं नाव रिकमेंड केलं आणि आम्ही त्याचं स्वागत केलं म्हणाले. जो नेता भ्रष्टाचारी आहे असे जे आरोप करत होते फडणवीस, आणि तुरुंगातून बाहेर आल्यावरती भुजबळांनी सुद्धा अडून अडून त्यांच्यावरती आरोप केले फडणवीसांवरती की मला कसं तुरुंगात टाकलं काही केलं नसताना. आणि त्यावेळी चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांना दटावलं होतं की जास्त बडबड करू नका, नाही तर पुन्हा तुरुंगात टाकू म्हणून. असे भुजबळ आज देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने बोलतायत. आज नाही, गेले वर्षभर बोलतायत. मराठा आणि ओबीसी यांच्या लढ्यामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की ओबीसी हा आमचा DNA आहे, आणि मग त्यांनी फडणवीसांच्याच प्रोत्साहनाने मनोज जरांगेंच्या विरोधात मैदानामध्ये भुजबळ उतरले, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याचा अर्थ काय आहे की भ्रष्टाचाराचा मुद्दा हा केवळ राजकारणाचा मुद्दा आहे भाजपसाठी. मोदींनी आरोप केले होते अजितदादांवरती, 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा, राज्य सहकारी बँक घोटाळा, आणि त्यांनाच त्यांच्या सहकाऱ्यांसह ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांना पावन करून घेतलं पुढच्याच आठवड्यात मोदी साहेबांनी. अशोक चव्हाण यांच्यावरती देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाने आरोप केले, आज ते त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. परवा एक फोटो आला होता, मग हे सगळे अशोक चव्हाण असतील, अजितदादा असतील आणि बाकी अनेक ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते सगळे फडणवीसांचे शेजारी बसले होते. राजकारणाचं शुद्धीकरण हेच आहे का फडणवीसांचं? anjalidamania या वैतागल्या, चिडल्या आणि त्या म्हणाल्या की मी इतके प्रयत्न केले, इतक्या केसेस लढवल्या, इतकी लढाई केली, पण काहीही उपयोग झाला नाही. आता भाजपचे प्रवक्ते म्हणतायत आणि फडणवीसही म्हणतात की राजकीय अपरिहार्यता असते आणि म्हणून राजकीय अपरिहार्यता असल्यामुळे भुजबळांसारख्या ज्यांच्यावरती आरोप केले त्यांनाच आपल्या युतीत घ्यावं लागतं, त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं लागतं. ही राजकीय अपरिहार्यता आहे. राजकीय अपरिहार्यता आहे, तडजोड आहे, म्हणूनच अजितदादांना घेतलेलं आहे. आणि मग ते म्हणाले की हे निर्दोष सुटलेले आहेत. महाराष्ट्र सदन घोटाळा 100 कोटींचा आरोप होता. त्याच्यानंतर भुजबळांच्या शिक्षण संस्थेमध्ये घोटाळा झाल्याचे आरोप होते. भुजबळांकडे काय 2500-2600 कोटी रुपयांची बेहिशेबी मालमत्ता असल्याचा आरोप होता. काही केसेस अजून चालू आहेत, पण महाराष्ट्र सदन घोटाळ्यातनं त्यांना मुक्त केले, ज्यामध्ये तुफान आरोप म्हणजे ACBने आरोप केले होते जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा. मग खरं काय मानायचं?
भुजबळ तुमच्याबरोबर आल्यावरती तुम्ही सगळं काही शांत झालं असं कोणी म्हटलं तर म्हणायचं की नाही नाही, केसेस चालू आहेत ना, कायदा आपलं काम करेल. आता हा जो युक्तिवाद आहे हे इतकं थोतांड आहे यांचं, हे सगळ्या जगाला माहिती आहे की हे ब्लॅकमेलर्स आहेत. म्हणजे अंडरवर्ल्ड, एखादा डॉन असतो अंडरवर्ल्डचा, तो फोन करतो आणि तो धमकी देतो, मागणी मान्य केली नाही तर तो काय करतो ते तुम्हाला माहिती आहे. पण तुम्ही कॉम्प्रोमाइज केलं, तुम्ही त्याला पैसे दिले की एखाद्या बिल्डरनी पैसे दिले तर तो काही करत नाही. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाने आरोप करायचे, त्यानंतर आरोप केल्यानंतर मग आपल्याकडे घ्यायचं, यथावकाश मंत्रिमंडळात संधी द्यायची आणि मग सगळ्या प्रकरणावर ते पडदा टाकायचा. कोणी विचारलं की तुम्ही असं कसा पडदा टाकला या प्रकरणांवरती, ज्या कोर्टात होत्या केसेस, किंवा पोलीस चौकशी करत होते किंवा तपास यंत्रणा चौकशी करत होते, तेव्हा म्हणायचं की चौकशी चालू आहे, कोर्टात केसेस चालू आहेत, पोलीस आपलं काम करतील, कायदा आपलं काम करेल. हा सगळा बोगसगिरी, ही सगळी बोगसगिरी, ही सगळी बुवाबाजी एक प्रकारची. एखादे ढोंगी बुवा असतात ना, तसे हे ढोंगी राजकीय बुवा आहेत. मोदी असतील, फडणवीस असतील, हे सगळे. आणि मी याच्यामध्ये केवळ या सरकारला दोष देत नाही. महाविकास आघाडी सरकारमध्ये भुजबळ बाहेर आल्यानंतर शरद पवारांनी त्यांचं स्वागत केलं होतं, त्यांना लगेच मंत्रिमंडळात संधी दिली त्यांना. आणि शरद पवार किंवा सुप्रियाताई सुळे अजूनही म्हटलं की आम्ही आरोप केले नाही, या अजितदादा असो, छगन भुजबळ असो, हसन मुश्रीफ असो, ते करत होते आरोप. मग तुमचं काय म्हणणं होतं सुप्रियाताई किंवा शरद पवार, हे भ्रष्टाचारी होते की नाही? तुमच्या पक्षात तुमचे सहकारी होते, तुम्हाला माहीत नाही काय? सुप्रियाताई धनंजय मुंडेंबद्दल म्हणाले की त्यांचं आणि माझं जमणारच नव्हतं, ते आमच्या पक्षात असते तर ते गेले. आणि मग त्या म्हणाले की हे जे गेले त्यामुळे पक्ष शुद्ध झाले, गटारगंगा गेली आहे, असंही म्हणाले त्या सुप्रियाताई. पण तुम्ही त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून तुम्ही काय प्रयत्न केले, पण तुम्ही पांघरून घातलं. मग ते शरद पवार असो, सुप्रियाताई असो, आणि त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं लागलं कारण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, पण ते काय करणार, मी त्याचं समर्थन करत नाही, त्यांनी विरोध करायला पाहिजे असंही मी म्हणेन. कारण भुजबळांवरती अनेक आरोप होते आणि ते काही प्रकरणातनं बाहेर आले होते, पण त्यांना लगेच मंत्रिमंडळात घेण्याचं काय कारण होतं? त्याला विरोध करायला पाहिजे होता उद्धव ठाकरे यांनी, पण तो केला गेला नाही. आणि शरद पवारांनी त्यांना मंत्रिपद दिलं, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री होते छगन भुजबळ. त्यामुळे कोण म्हणजे विरोधी पक्षांबद्दल तरी काय म्हणायचं आपण?
हा भ्रष्टाचाराचा मुद्दा केवळच राजकारणासाठी, दुसऱ्याला बदनाम करण्यासाठी आहे, दुसऱ्याला ब्लॅकमेल करण्यासाठी आहे, त्याच्याशिवाय काहीही नाही आहे. कोणालाच भ्रष्टाचाराचं काहीही पडलेलं नाही आहे, हे तुम्हाला सांगतो. आत्ता जो मुद्दा आहे छगन भुजबळांना पावन करून घेण्याचा की एक ओबीसींचा नेता आपल्याकडे असावा, एवढ्यापुरताच मर्यादित हा प्रश्न आहे, हे आपण लक्षात घेतला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो की भुजबळ हे भाजीचे व्यापारी होते, विक्रेते होते. तिथून ते नगरसेवक झाले, मग महापौर झाले, शिवसेनेतनं काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीची दुफळी झाली तेव्हा टुणकन उडी मारून शरद पवारांना दगा देऊन ते अजितदादांकडे गेले. हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि त्यावेळी भुजबळ ठीक आहे, राजकारणामध्ये त्यांच्यावर आरोपसुद्धा झाले. त्यांनी असं म्हटलं होतं की तेलगी घोटाळ्यात माझा काही संबंध नव्हता, मला राजीनामा द्यावा लागला, पण माझा काही संबंध नसताना मला बदनाम केलं गेलं. आणि ज्यावेळी बदनाम केलं गेलं किंवा असे आरोप केले जातात तेव्हा अनेकदा काही नेते जात काढतात आपली. मग मी मागास आहे किंवा मी अमुक आहे तमुक आहे म्हणून मला बदनाम केलं गेलं असं म्हणतात. आता भाजी विक्रेते असलेल्या भुजबळांकडे 2500-2600 कोटी अशी मालमत्ता जर आली असेल तर ती कुठून आली असा प्रश्न विचारला जातो आणि विचारला गेलाच जातो. देवेंद्र फडणवीसांनीच अनेक आरोप केले होते त्यांच्यावरती, ते त्यांना आठवतच नाहीत आता. पण आजकाल सोशल मीडियावरती सगळे ट्वीट, सगळे व्हिडिओज उपलब्ध असतात. बावनकुळे आज म्हणतात की भुजबळांसारखा नेता आला, चांगलं झालं, स्वागत आहे, ओबीसींचे मोठे नेते आहेत, कारण बावनकुळे ओबीसी आहे. पण हेच तुम्ही जर अगोदरची सगळ्यांची स्टेटमेंट्स पाहिली तर जेव्हा भुजबळ तुरुंगात गेले, त्यांच्यावरती आरोप झाले, तेव्हा ते ओबीसींचे नेते नव्हते. अचानक आजच झाले ओबीसींचे नेते. मग त्यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपाचं काय झालं? तर ते आरोप केवळ त्यांना त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी होते असं म्हणायचं का आपण? त्यात काहीच सत्य नव्हतं. मग anjalidamania असतील किंवा किरीट सोमय्या असतील, किरीट सोमय्या आज काय करत असतील? भुजबळांचं स्वागत गीत म्हणायला गेले होते का राज्यपालांच्या ज्या ठिकाणी शपथविधी झाला तिथे राज्यपाल भवनमध्ये नाही गेले. कुठे आहेत किरीट सोमय्या? त्यांनी एक तरी असं स्टेटमेंट काढलं आहे का की मी ज्यांच्यावरती आरोप केले त्यांनाच तुम्ही प्रमोशन देताय?
याचा अर्थ काय होतो समजून घ्या. इतर काही आमदार म्हणतील की अरे भाजपवाल्यांनी की आमच्यावरती आरोप करा तुम्ही, म्हणजे उद्या आमचं शुद्धीकरण होईल आणि आम्हाला मंत्रिपद मिळेल असं म्हणू शकतात ना. भाजपनी राजकारणाचा चिखल केलेला आहे अक्षरशः. सगळे म्हणजे इतर पक्षांचं शुद्धीकरण करायचं म्हणजे त्यांचे जे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप असले तर तो जणू काहीतरी एक त्यांनी पुरस्कार मिळवला असं कोण आपल्याकडे घ्यायचं. याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं अशुद्धीकरण होते आणि अन्य पक्ष शुद्ध होत आहेत, हे लक्षात घ्या. त्याचं यांना काहीही पडलेलं नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. ओबीसी हा आमचा DNA असं फडणवीस म्हणाले होते. आणि आता nashik जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपदाचा वाद अजून पेंडिंग आहे. भुजबळ अनेक वर्ष nashikचे पालकमंत्री होते. पालकमंत्र्याला केवढे अधिकार असतात, त्याच्याकडे केवढे फंड्स असतात हे लक्षात घ्या. एखादा नेता समृद्ध होतो त्याची मुळं कुठे आहेत हे तपासा तुम्ही, शोध घ्या तुम्ही. गृहखाता जेव्हा भुजबळांकडे होतं तेव्हा प्रचंड आरोप गृहखात्यावर झालेले होते. भुजबळ एवढे मोठे कशामुळे झाले हेही लक्षात घ्या. भुजबळांकडे प्रचंड मालमत्ता असल्याचे अनेक पुरावे समोर आले होते, पण काही बोलायचं नाही कारण ओबीसी समाजाचे नेते आहेत ते म्हणून. आणि त्याचा काय संबंध आहे? कुठल्याही समाजाचा असो, ब्राह्मण असो, मुस्लिम असो किंवा हिंदू असो, मुस्लिम असो, मराठा असो, ओबीसी असो, दलित असो, भ्रष्टाचार केला असेल तर त्याची जात पात काही संबंध नाही. भ्रष्टाचार हीच एकमेव एक जात आहे. पण आता तो मुद्दाच राहिला नाही आहे, हा मुद्दा संपलेला आहे. अजितदादांना आम्ही किंवा राष्ट्रवादीशी कधीही समझोता करणार नाही असा व्हिडिओ एका चॅनलवरच्या गप्पांच्या कार्यक्रमातला फडणवीसांचा उपलब्ध आहे. पण त्याबद्दल ते काय म्हणतात की राजकीय अपरिहार्यता, राजकीय तडजोड. अरे मग हीच राजकीय तडजोड काँग्रेस करत होता जेव्हा, किंवा अन्य प्रादेशिक पक्ष करत होते, तृणमूल काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कोणी असेल, त्यांना तुम्ही शिव्या घालत होता, शिवसेनेला शिव्या घालत होता. मग तुम्ही कोण आहात? तुम्ही काय केलंय आत्तापर्यंत? तुम्ही हेच करताय ना. आता गोष्ट अशी आहे की जे सगळे कलंकित नेते जर तुम्ही तुमच्याकडे घेताय तर तुमचं वेगळेपण काय मुळात? आणि भुजबळांना जे नटसम्राट म्हणतायत ते फडणवीस काय कमी नटसम्राट आहेत? कशा प्रकारे ते भाषणं देत होते, आम्ही भ्रष्टाचार संपवू, आम्हाला अटक करा, तुरुंगात टाका, पण आम्ही बोलत राहू विरोधी पक्षात असताना. काय बोलले ते? कोणती आश्वासने दिली होती? महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र प्रगतीच्या पथावर जाईल. ही एका प्रगती त्यांची. संजय राठोडांवरती काय आरोप होते? त्यांना तुम्हीच करत होता ना फडणवीस, त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात घेतलं. धनंजय मुंडे ज्यांच्यावरती अनेक आरोप होते त्यांना शेवटपर्यंत संरक्षण देण्याचा प्रयत्न झाला. माणिकराव कोकाटे चार चार घरं लाटल्याचा आरोप ज्यांच्यावरती आहे ते आहेत तिथेच. आणि आता छगन भुजबळांना घेताय तुम्ही. मी तर म्हणेन नीट बारकाईने शोध घ्या, अन्य पक्षामध्ये कोणी कोणी भरपूर भ्रष्टाचार केलेला आहे, कोणी कोणी लांड्या लबाड्या केलेल्या आहेत, त्या सगळ्यांना घेऊन टाका एकदाच. आणि यापुढच्या निवडणुकीमध्ये सांगा की भ्रष्टाचार हा मुद्दाच नाही, आता काही संबंधच नाही. कारण भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही पावन करून घेताय हे सगळ्यांना माहिती आहे. तरी देखील तोंड वर करून तुम्ही काँग्रेस आणि अन्य पक्षांनी भ्रष्टाचार केला म्हणून शिव्या घालताय. तुम्ही काय केलेले मुळात? एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात काय काय उद्योग झाले इथे? तेव्हा उपमुख्यमंत्री कोण होतं? फडणवीस होते. अनेक निर्णय का स्थगित केले? पण फक्त आरोप करायचा की मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंची सत्ता होती, तिथे काय काय झालं, मग तुमच्या काळात काय झालेलं आहे? तुमच्या आसपास जे आहेत त्यांनी काय तुडुंब भ्रष्टाचार केलेला आहे. मग तुम्ही वेगळे कसे? काँग्रेसपासून उद्धव ठाकरेंपेक्षा तुम्ही वेगळे कसे? शरद पवारांचा पक्ष जो आहे त्यात आज फारसे भ्रष्टाचार जे सगळे आहेत ते तुमच्याकडे आहेत. मग आता तुम्ही भ्रष्टाचारांचा एखादा महादरबार भरवा आणि मग एकेकाचा कौतुक करा, पुष्पवृष्टी होईल तुमच्या बाजूने, तुम्हीच करा पुष्पवृष्टी. लोकांनाही काही पडले नाही, कारण भुजबळ तर निवडून आलेत, अजितदादा निवडून येत आहेत, हसन मुश्रीफ निवडून आलेले आहेत. मी निवडून आलं की भ्रष्टाचाराचे आरोप नष्ट होतात. लोकांनीच निवडून दिले म्हणजे मग लोकांनाही काही पडले नाही का? पैसे चालून मतं विकत घेतली जात आहेत आणि हे निवडून येत आहेत. विचार करायला पाहिजे का लोकांना पैसे चालून आमिष दाखवून हे निवडून येत आहेत? विचार करा मंडळी, आपण कुठच्या दिशेला चाललो आहोत याचा विचार केला पाहिजे. लाडका भाऊ भुजबळ, आर्मस्ट्रॉंग, अनेक कंपन्यांचं नाव आर्मस्ट्रॉंग होतं, बेनामी कंपन्यांचं नाव. हे आर्मस्ट्रॉंग परत आलेले आहेत आता महायुतीमध्ये. महायुतीचे हात बळकट झालेले आहेत.
ChhaganBhujbal विजय हो अशा प्रकारची पोस्टर्स सगळीकडे लागलेली आहेत. अजितदादांची पोस्टर्स, अजितदादा म्हणजे छगन भुजबळांच्या पोस्टरवर अजितदादांचं नाव काढून टाकलं होतं, ते आता नाव झळकायला लागलेलं आहे. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतल्यावरती ओबीसी समाजाचा वरती न्याय झाला, अन्याय दूर झाला, ओबीसी समाजाचं कल्याण झालं, आनंदी आनंद आहे. बघा, हे सगळं तुम्हाला पटते का? लोक हो, विचार करा, काय कुठच्या दिशेने आपण चाललो. तुर्तास इथेच थांबतो. @HemantDesaiOfficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद.